कळवण तालुक्यातील जयदर गावामध्ये डोंगरादेव उत्सवाची धूम सुरू आहे. जयदर या गावामध्ये डोंगरादेव उत्सवाला प्रारंभ झालाय. गावाच्या चौकात रोवलेल्या खुंटाभोवती आदिवासी बांधवांनी पावरी, खुळखुळ्याची काठी, बांबूपासून बनविलेल्या टापऱ्यांच्या तालावर आदिवासी गीते गात आनंदोत्सव साजरा केलाय. डोंगरादेवाचा या कार्यक्रमात गाव मंडळींसह शेवऱ्या माऊली तसेच शीतमाऊलीच्या साह्यानं देवखळीत पावरीच्या मधुर सुरांवर पायांचा ठेका धरून हातानं टाळ्यांच्या गजरासह निसर्ग देवतेची गौरवगाथा गायली जाते आणि गाणी देखील गायली जातात. पावरीचे सुरेल सूर व आदिवासी गीत कानावर पडले की आदिवासी बांधवांची जीवन कहाणी व समाजाचं संपूर्ण चित्रच डोंगरादेव उत्सवाच्या निमित्तानं उभं राहतं. या उत्सवाला मोठी परंपरा आहे. हा उत्सव मोठ्या आनंदानं व भक्तिभावानं साजरा केला जातो. गावातील हनुमानाच्या मंदिराजवळ किंवा मोकळ्या जागेत पाच माऊलींच्या हातून देवतांडा उभा केला जातो. या जागेवर मुळासकट उपटून आणलेले झेंडूचे रोपटे लावतात. या देवतांजवळ मोराच्या पिसांचा गुच्छ, काकडी, नागलीचे दाणे, उडदाचे दाणे ठेवून दिवा ठेवला जातो. कार्यक्रमाच्या ठरविलेल्या मुदतीप्रमाणे 4, 5, 6 किंवा 12 दिवस या थोंबाजवळ माऊल्या फेर धरून नाचतात. प्रतिनिधी कळवण राजेंद्र राठोड.
हात वर येतात. हात काय विषय नाही.